संत्र्याला भाव नसल्याने शेतकऱ्याने संत्र्याची झाडं केली जमीनदोस्त. बाजारामध्ये संत्रा, मोसंबीला योग्य भाव मिळत नसल्याने शेतकरी संकटात सापडला आहे. आधीच नैसर्गिक संकटांना सामना करत असताना आता शेतमालाला भाव मिळत नसल्याने शेतकरी संकटात सापडला आहे. मेहकर तालुक्यातील उटी येथील संजय सुरडकर शेतकऱ्याने आपल्या शेतातील संत्र्याच्या झाडाला चांगली फळे लागली असताना मात्र केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे बाजारात योग्य भाव मिळत नसल्याने त्याने संत्र्याची झाडं ट्रॅक्टरच्या साहाय्याने जमीनदोस्त केली आहे. तसेच लोकप्रतिनिधींनी संसदेमध्ये आवाज उठवला पाहिजे अशी ही विनंती या शेतकऱ्याने केली आहे.
मी संजय रामकिशन सुळकर, राहणार उटी, तालुका मेहकर, जिल्हा BULDHANA येथील शेतकरी असून माझ्या शेतामध्ये ही संत्र्याची बाग लावलेली आहे. यावर्षी चांगली फूट झाल्यामुळे झाडाला चांगली फळधारणा झाली, पण एवढा फळधारणा होऊन या ठिकाणी संत्र्याला कोणत्याच प्रकारचा भाव नाही. मोदी सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे या संत्र्याला कोणत्याच प्रकारचा भाव मिळत नाही. या ठिकाणी हातातोंडाशी आलेला घास भाव नसल्यामुळे मी माझ्या शेतातील ही बाग ट्रॅक्टरच्या सहाय्याने काढून टाकत आहे. माझी विनंती आहे की या जिल्ह्याचे प्रतिनिधी स्वतःला भूमिपुत्र म्हणून घेतात, त्यांनीसुद्धा या विषयावर संसदेत आवाज उठवला पाहिजेत.
Loknayak news.